नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण घेणार आहोत क्रौंचासन. ओके, प्रॉपर स्ट्रेचिंग सोबत आपण हा क्रौंचासन घेणार आहोत. वॉर्मअप आवश्यक आहे. जे काही जॉईंट्स आहेत ते व्यवस्थित ओपन करून घ्यायची, वॉर्मअप करायचा आणि त्यानंतरच हा आसन ट्राय करायचा. खूप सोपा आहे आणि याचे फायदेही खूप आहेत. आपली शरीरातील जे काही स्टिफनेस आहे तो घालवण्यासाठी, फ्लेक्झिबिलिटी वाढवण्यासाठी आणि आपल्या शारीरिक स्ट्रेंथ आहे ते वाढवण्यासाठी हा आसन आपल्याला खूप हेल्प करतो. आणि त्याबरोबर PCOD सारखे जे काही त्रास आहेत ते बरे करण्यासाठी हा आसन आपल्याला हेल्प करतो. तर बघूया नेक्स्ट स्ट्रेच क्रौंचासन. सुरुवातीला लेग स्ट्रेचिंग महत्वाचे आहे. सिंगल सिंगल लेग स्ट्रेच अगोदर तुम्हाला घ्यायचा आहे. काही सेकंद होल्ड करा. सेम दुसऱ्या बाजूने काही मिनिटे होल्ड करा. दोन्ही बाजूने झाल्यानंतर नेक्स्ट आहे. पाय सरळ घ्या, चेहऱ्याकडे घ्या, लूज सोडा, परत चेहऱ्याकडे घ्या, लूज सोडा. त्यानंतर पोट आतमध्ये घ्या, फोरहेड टच करा. सेम दुसऱ्या बाजूने 5 to 6 round करायचे आहे. ओके, मी आत्ता कमी करत आहे. Stretch, loose, stretch, loose, stretch. Okay, अशा प्रकारे हे स्ट्रेचिंग मी घेतलेलं आहे. आता आपण प्रॉपर आसन ट्राय करणार आहोत. ओके, राईट लेग फोल्ड करा, लेफ्ट पायाच्या तळव्याशी बेल्टच्या साहाय्याने हे स्ट्रेच आपल्याला खूप सहज स्ट्रेच घेता येतात आणि आसनही करता येतात. ओके, आता लेफ्ट हँड आतल्या बाजूने घ्यायचा आहे, अँकलवरती किंवा खाली तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तिथे हात ठेवा. हात फिरवता आला पाहिजे. ओके, अशा पद्धतीने आपण स्ट्रेच घेऊ शकतो. ओके, सेम दुसऱ्या बाजूने आपण लगेच ट्राय करून घेऊया. आसन दोन्ही बाजूने करायची असतात. ओके, लेफ्ट लेग फोल्ड करा, राईट पायाच्या तळव्याशी बेल्ट आहे असा लॉक करा. ओके, उजवा हात अँकलवरती किंवा खाली, शोल्डर पुढे आला गेला पाहिजे अशा पद्धतीने. हा आहे स्ट्रेच, क्रौंचासन स्ट्रेच. अशा पद्धतीने आपण बेल्टच्या साहाय्याने स्ट्रेच घेऊन हे आसन ट्राय करतच असतो. विदाऊट बेल्ट तोही मी तुम्हाला दाखवते करून. राईट लेग फोल्ड केला, लेफ्ट. ओके, लेफ्ट हँडने आपल्याला राईट हँडने लेफ्ट टोज पकडला, लेफ्ट हँड अँकलवरती राईटवाल्या. अशा पद्धतीने आपण क्रौंचासन हे आसन विथ स्ट्रेचिंग घेतलेलं आहे. नमस्कार.